नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक स्वप्नील विजय धांडे. माझा विषय आहे व्यवसाय संघटन आणि व्यवस्थापन. या विषयातील प्रकरण नंबर पहिलं, व्यवसाय स्वरूप आणि व्याप्ती याबाबतची माहिती आपण बघत आहोत. मागील काही व्हिडिओमध्ये आर्थिक कृती, आर्थिकेतर कृती यांचा समावेश मानवी कृतीमध्ये होतो. आर्थिकेतर कृती म्हणजे काय? आर्थिक कृतीतील जे काही तीन उपप्रकार आहेत, व्यवसाय, पेशा, नोकरी. व्यवसाय म्हणजे काय, त्या व्यवसायाची वैशिष्ट्ये, पेशा म्हणजे काय, त्या पेशाची उद्दिष्टे, वैशिष्ट्ये आणि नोकरी म्हणजे काय, त्या नोकरीची वैशिष्ट्ये या बाबतची माहिती आपण मिळवलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्यवसायाची उद्दिष्टे याबाबतची माहिती जाणून घेणार आहोत. प्रामुख्याने व्यवसायाची दोन उद्दिष्टे आहेत. पहिलं आर्थिक उद्दिष्टे आणि दुसरं सामाजिक उद्दिष्टे. त्यातील पहिलं जे उद्दिष्ट आहे आर्थिक उद्दिष्टे, त्या आर्थिक उद्दिष्टांविषयीची माहिती आपण बघूया. आर्थिक उद्दिष्टांमध्ये पहिलं जे दिलेलं आहे ते म्हणजे नफा मिळविणे. नफा हा स्थिरता व वाढीसाठी आवश्यक असतो. पहिलं जे आर्थिक उद्दिष्ट आहे ते म्हणजे नफा मिळवणे. तर नफा हा व्यवसायाला स्थिरता व वाढीसाठी आवश्यक असतो. दुसरं उद्दिष्ट आहे ते म्हणजे नवीन ग्राहक शोधणे. व्यावसायिक संघटनांना नवीन ग्राहक मिळविण्यासाठी व प्रस्थापित ग्राहक टिकवून ठेवण्यासाठी खूप प्रयत्न करण्याची गरज असते. जे काही व्यावसायिक संघटना आहे, या व्यावसायिक संघटनांना नवीन ग्राहक मिळवण्यासाठी व प्रस्थापित ग्राहक टिकवून ठेवण्यासाठी खूप प्रयत्न करण्याची गरज असते. कारण की जे ग्राहक आधीपासून आहेत, जे प्रस्थापित आहेत, त्यांना टिकवून ठेवणे, त्याचप्रमाणे जे काही नवीन ग्राहक आहेत या नवीन ग्राहकांना व्यवसायामध्ये आणणे किंवा आपल्या व्यवसायाशी त्यांना जोडणे यासारखं कार्य हे आर्थिक उद्दिष्टांमध्ये केलं जातं.
तिसरं जे उद्दिष्ट आहे ते म्हणजे नवीन उपक्रम. नवकल्पना म्हणजे असा सकारात्मक बदल जो उत्पादनात किंवा उत्पादन प्रक्रियेमध्ये सुधारणा घडवून आणतो. नवकल्पना म्हणजे असा सकारात्मक बदल जो उत्पादनात किंवा उत्पादन प्रक्रियेमध्ये काय करतो? सुधारणा घडवून आणतो. त्यासाठी संशोधन व विकास, बाजार सर्वेक्षण, नवीन तंत्रज्ञानाचा वापर इत्यादींसाठी पैसे खर्च करावे लागतात. मग नवीन कल्पना करणे किंवा व्यवसायामध्ये सकारात्मक बदल करण्यासाठी म्हणजे उत्पादनात किंवा उत्पादन प्रक्रियेमध्ये सुधारणा घडवून आणण्यासाठी आपल्याला संशोधन करावं लागतं. त्या संशोधनासाठी, त्याचप्रमाणे बाजारपेठेतील सर्वेक्षणासाठी, नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ती जी काही कल्पना आहे ती साकार करण्यासाठी, या सर्वांसाठी आपल्याला पैशांची आवश्यकता असते किंवा पैसे हे खर्च करावे लागतात. नंतरचं आर्थिक उद्दिष्ट आहे ते म्हणजे उपलब्ध साधनांचा सुयोग्य वापर. उपलब्ध साधने हे दुर्मिळ असून त्यांचा पर्यायी वापर असतो. जे काही उपलब्ध साधन आहेत हे साधन दुर्मिळ असून त्यांचा पर्यायी वापर असतो. सदर साधनांचा सुयोग्य आणि जास्तीत जास्त वापर हा अधिक नफा मिळवण्यासाठी आवश्यक ठरतो. जे काही उपलब्ध साधन आहेत हे दुर्मिळ आहेत, त्यामुळे त्या साधनांचा जास्तीत जास्त कशा रीतीने वापर करून आपल्याला अधिक नफा मिळवता येईल त्यासाठी आवश्यक अशी कार्यनीती ही करावी लागते आणि त्यासाठी आपल्याला आर्थिक उद्देशामध्ये त्या उपलब्ध साधनांचा सुयोग्य वापर करण्यासाठी आपल्याला वाव मिळतो. दुसरं जे उद्दिष्ट आहे ते म्हणजे सामाजिक उद्दिष्टे. सामाजिक उद्दिष्टांमध्ये पहिलं उद्दिष्ट दिलेलं आहे ते म्हणजे दर्जेदार उत्पादनाचा पुरवठा करणे. प्रत्येक व्यवसायाने दर्जेदार वस्तूचा पुरवठा करणे आवश्यक असते. कुठलाही व्यवसाय असो, दर्जेदार वस्तूंचा पुरवठा करणे हे आवश्यक असते. वस्तू उत्पादनाचा दर्जा म्हणजेच वस्तूची शुद्धता, सुरक्षितता, टिकाऊपणा, उपयोगिता इत्यादी.
जे प्रत्येक व्यवसायाने दर्जेदार वस्तूचा पुरवठा करणे आवश्यक असते. वस्तू उत्पादनाचा दर्जा, म्हणजे वस्तू उत्पादनाच्या दर्जामध्ये त्या वस्तूची शुद्धता, त्या वस्तूची सुरक्षितता, त्या वस्तूचा टिकाऊपणा आणि त्या वस्तूची उपयोगिता इत्यादींचा समावेश हा होत असतो. दुसरं जे उद्दिष्ट आहे ते म्हणजे व्यापारातील गैरव्यवहार टाळणे. काळाबाजार, चुकीची वजनमापे, फसव्या जाहिराती इत्यादी गोष्टी वापरातील गैरव्यवहारात येतात. जे काळाबाजार, चुकीची वजनमापे, फसव्या जाहिराती इत्यादी गोष्टी व्यापारातील गैरव्यवहारात येतात. मग व्यवसायात टिकून राहण्यासाठी व व्यवसाय वाढीसाठी व्यावसायिकांनी गैरव्यवहार टाळणे आवश्यक असते. म्हणजे जो काही व्यक्ती व्यवसाय करतो आहे त्या व्यक्तीने व्यवसायामध्ये काळाबाजार करू नये, चुकीचे वजनमापे करू नये, फसव्या जाहिराती देऊ नये, यासारखे जे काही गैरव्यवहार आहेत हे गैरव्यवहार टाळणे आवश्यक आहे. नंतरचं जे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे रोजगार निर्मिती. समाजातील कुशल व अकुशल मनुष्यबळासाठी नोकरीच्या संधी निर्माण करणे हे व्यवसाय संस्थेचे सामाजिक उद्दिष्ट आहे. जे काही समाजातील कुशल व अकुशल मनुष्यबळ आहे त्यांच्यासाठी नोकरीच्या संधी उपलब्ध करून देणे, संधी निर्माण करणे हे व्यवसाय संस्थेचे सामाजिक उद्दिष्ट असते. नोकरी देताना समाजातील आर्थिकदृष्ट्या मागास व अपंग व्यक्तींना प्राधान्य देणे आवश्यक असते. नोकरी देत असताना समाजातील जे काही आर्थिकदृष्ट्या मागास आहेत व जे काही अपंग व्यक्ती आहेत त्यांना प्राधान्य देणे हे आवश्यक असते. नंतरचं उद्दिष्ट आहे ते म्हणजे कर्मचारी कल्याण. कुशल व अकुशल कर्मचारी हा समाजाचा एक भाग आहे. जे काही कुशल व अकुशल कर्मचारी आहेत हे काय आहे, समाजाचा एक भाग आहे. या कामगारांची काळजी घेतली तर हे एक समाजाचे कल्याण होईल. म्हणजे या कामगारांची जर काळजी घेतली तर एक समाजाचे कल्याण हे होत असते. या कामगारांचे कल्याण साधण्यासाठी त्यांना योग्य व नियमित मोबदला, कामाच्या ठिकाणी सुविधा पुरविणे, निपक्षपाती धोरण अवलंबणे व पगाराव्यतिरिक्त इतर मोबदले देणे आवश्यक आहे. म्हणजे या कामगारांचे कल्याण साधण्यासाठी त्यांना योग्य व नियमित मोबदला, कामाच्या ठिकाणी सुविधा पुरवणे, निपक्षपाती धोरण अवलंबणे व पगाराव्यतिरिक्त इतर मोबदले देणे आवश्यक आहे. नंतरचं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे सामाजिक प्रश्न सोडवण्यास मदत करणे. वाढत्या औद्योगिकरणामुळे अनेक सामाजिक प्रश्न निर्माण होत आहेत. जे काही वाढतं औद्योगिकरण आहे त्या औद्योगिकरणामुळे अनेक सामाजिक प्रश्न हे निर्माण होत आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर वाहतुकीची कोंडी, हवा व पाणी प्रदूषण, वाढती झोपडपट्टी इत्यादी व्यवसायाने याबाबत जागरूक राहून हे प्रश्न कमी करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे काही सामाजिक प्रश्न आहे ते सोडवण्यास मदत केली पाहिजे. आणि नंतरचं आणि शेवटचं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे सामाजिक कल्याणात सहभाग. समाजाच्या सर्वसाधारण कल्याणासाठी व्यावसायिकांनी जागृत असले पाहिजे. समाजाच्या सर्वसाधारण कल्याणासाठी व्यावसायिकांनी जागृत असले पाहिजे. म्हणजे आवश्यक तेथे देणग्या देणे, उच्च शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देणे इत्यादी मार्गांनी सामाजिक कल्याणात सहभागी होता येते. यासारखी काही उद्दिष्टे ही आपल्याला दिलेली आहे. पुढचा जो मुद्दा आहे तो म्हणजे व्यवसायातील नफ्याची भूमिका. व्यवसायातील नफ्याची भूमिकेमध्ये प्रत्येक व्यवसाय करणाऱ्याचा मुख्य उद्देश नफा मिळवणे हा असतो. प्रत्येक व्यवसाय करणाऱ्या व्यक्तीचा मुख्य उद्देश म्हणजे नफा मिळवणे हा असतो. खर्चापेक्षा महसुली उत्पन्न अधिक असणे म्हणजे नफा होय. खर्चापेक्षा महसुली उत्पन्न अधिक असणे म्हणजे नफा होय. <clears throat> नफ्याचं सूत्र सांगायचं झालं तर नफा बरोबर उत्पन्न वजा खर्च. जेवढं काही तुमचं उत्पन्न आहे त्या उत्पन्नातून खर्च वजा केला आणि उर्वरित जे काही रक्कम आहे तो म्हणजे तुमचा नफा होय. मग या नफ्याचे काही भूमिका बाबतची माहिती ही आपल्याला दिलेली आहे. त्यामधील पहिली भूमिका जी आहे ते म्हणजे गुंतवणूकदारांना परतावा. व्यक्तीकडून व्यवसायात भांडवल गुंतवणूक करण्यापाठीमागील अपेक्षा म्हणजे गुंतवणुकीवरील अपेक्षित परतावा होय. व्यक्तीकडून व्यवसायात भांडवल गुंतवणूक करण्यापाठीमागील अपेक्षा म्हणजे गुंतवणुकीवरील अपेक्षित परतावा होय. त्यासाठी व्यवसायात चांगला नफा होणे अपेक्षित असते. त्यासाठी व्यवसायात चांगला नफा होणे हे अपेक्षित असते. दुसरी भूमिका आहे संशोधन व विकास. व्यवसायाचा विकास व विस्तारासाठी पुरेसा नफ्याची गरज असते. जो काही व्यवसाय असेल त्या व्यवसायाच्या विकासासाठी, विस्तारासाठी पुरेशा नफ्याची गरज असते. त्यामुळे अधिक खर्च करून व्यवसाय सक्षम करता येतो. त्यामुळे अधिक खर्च करून व्यवसाय हा सक्षम करता येतो. त्यामुळे नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून कमी उत्पादन खर्चात नाविन्यपूर्ण उत्पादन केल्याने संपूर्ण राष्ट्राला लाभ होतो. म्हणजे नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून कमी उत्पादन खर्चात नाविन्यपूर्ण उत्पादन केल्याने संपूर्ण राष्ट्राला त्याचा लाभ हा होत असतो. नंतरची भूमिका आहे ते म्हणजे कार्यक्षमतेत वाढ. नफ्यामुळे वेळेत कामगारांचे वेतन व नियमित देणी देता येतात. नफ्यामुळे वेळेत कामगारांचे वेतन व नियमित देणी देता येतात. त्यामुळे कामगारांना प्रेरणा येते. शेवटी यामुळे संपूर्ण कार्यक्षमता वाढते. कार्यक्षमतेत वाढ म्हणजे काय? नफ्यामुळे वेळेत कामगारांचे वेतन व नियमित देणी देता येतात आणि नियमित वेतन आणि देणी देत असल्यामुळे कामगारांना त्यामुळे प्रेरणा येते आणि शेवटी यामुळे संपूर्ण कार्यक्षमता ही वाढते. नंतरची भूमिका आहे म्हणजे उदरनिर्वाहाचे साधन.
उदरनिर्वाहाच्या साधनांमध्ये जीवना जगण्यासाठी अर्थात उदरनिर्वाहासाठी मानव व्यवसायात नफा मिळवतो. जीवन जगण्यासाठी अर्थात उदरनिर्वाहासाठी मानव व्यवसायात नफा मिळवतो. पुरेसा नफा मिळवून तो आपल्या विविध गरजा पूर्ण करतो. म्हणजे पुरेसा नफा मिळवून तो आपल्या विविध गरजा ह्या काय करत असतो? पूर्ण करत असतो. त्यामुळे चांगले जीवनमान समाधानकारकपणे जगतो व जीवनमानाचा दर्जा उंचावतो. त्यामुळे चांगले जीवनमान समाधानकारकपणे जगतो किंवा व जीवनमानाचा दर्जा तो उंचावू शकतो. नंतरची भूमिका आहे ते म्हणजे धोका पत्करण्याचे फळ. व्यवसायात व्यावसायिकाने स्वीकारलेल्या धोक्याबद्दलचे बक्षीस म्हणजे नफा होय. व्यावसायिकाने स्वीकारलेल्या धोक्याबद्दलचे बक्षीस म्हणजे नफा होय. ज्या धोक्यांचा विमा उतरवता येत नाही त्यांचा मोबदला नफा होय. ज्या धोक्यांचा विमा उतरवता येत नाही त्यांचा मोबदला म्हणजे नफा होय. उदाहरणार्थ प्रतिकूल मागणी किंवा सरकारी धोरण. आणि शेवटची भूमिका म्हणजे व्यवसायात टिकून राहणे. नफ्याच्या प्राप्तीमुळे व्यावसायिक बाजारपेठेमध्ये टिकून राहण्यासाठी मदत होते. नफ्याच्या प्राप्तीमुळे व्यावसायिक बाजारपेठेत टिकून राहण्यासाठी मदत होते आणि व्यवसायात पुरेसा नफा मिळत नसेल तर स्पर्धेच्या बाजारात टिकून राहता येत नाही. जर व्यवसायात योग्य असा नफा जर मिळत नसेल तर बाजारपेठेमध्ये टिकून राहणे हे कठीण जाते किंवा नफा मिळत नसेल तर स्पर्धेच्या बाजारपेठेत टिकून राहता येत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्यवसायाची उद्दिष्टे, त्यामध्ये आर्थिक आणि सामाजिक उद्दिष्टे. आर्थिक उद्दिष्टांमध्ये पाहिलं की नफा मिळवणे, नवीन ग्राहक शोधणे, नवीन उपक्रम, उपलब्ध साधनांचा सुयोग्य वापर. सामाजिक उद्दिष्टांमध्ये पाहिलं दर्जेदार उत्पादनाचा पुरवठा करणे, व्यापारातील गैरव्यवहार टाळणे, रोजगार निर्मिती, कर्मचारी कल्याण, सामाजिक प्रश्न सोडवण्यास मदत करणे, सामाजिक कल्याणात सहभाग.
आणि नंतर व्यवसायातील नफ्याची भूमिका, यामध्ये नफ्याचं सूत्र पाहिलं, उत्पन्न वजा खर्च. आणि जे काही व्यवसायातील भूमिका आहे, व्यवसायाच्या नफ्यातील जे काही भूमिका आहे, त्यामध्ये गुंतवणूकदारांना परतावा, संशोधन व विकास, वाढ व विस्तार, कार्यक्षमतेत वाढ, उदरनिर्वाहाचे साधन, धोका पत्करण्याचे फळ आणि व्यवसायात टिकून राहणे यासारख्या व्यवसायातील नफ्यातील भूमिकांचा अभ्यास आणि व्यवसायाच्या उद्दिष्टांचा अभ्यास आज आपण केलेला आहे. धन्यवाद.